चंद्रपूर महाराष्ट्रातला असा एकमेव जिल्हा आहे जिथे महापालिका असो की नगरपालिका, लोकसभा असो की विधानसभा, सत्तेतल्या पक्षाचा सुपडा साफ होतोय आणि राज्यात ज्या काँग्रेसला उमेदवारही मिळत नाहीत त्या काँग्रेसची इथे सत्ता येते. पण आपल्यात एक म्हण आहे, दैव देतं पण खाता येईना. अगदी अशीच परिस्थिती चंद्रपुरातल्या काँग्रेसची झाली आहे, ती वडेट्टीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर वादाने. सगळ्यात जास्त जागा येऊनही महापालिका गमावल्यानंतर काँग्रेसने चंद्रपुरातल्या नेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला असला तरी जिथे मतदार मनापासून साथ देतायत त्या जिल्ह्यात अशी परिस्थिती या दोन नेत्यांनी करून टाकली आहे की दोघांच्याही कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होतंय. चंद्रपुरात वडेट्टीवार विरुद्ध धानोरकर हा एपिसोड कसा सुरू आहे त्याचीच स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. जिल्ह्यात काँग्रेस दोन शक्ती केंद्रात विभागली गेली होती. प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार दोघेही काँग्रेसचे प्रभावी नेते. दोन्ही नेत्यांनी आपापल्या समर्थकांना महत्त्वाच्या पदांवर बसवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे नगरसेवकांची गटवारी झाली आणि या वादातून समृद्धी महामार्गावर नगरसेवकांच्या अपहरणाचे आणि धमकावण्याचे प्रकार घडले, ज्यामुळे पक्षाच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आणि ताकद विखुरली गेली. दोघांचाही जिल्ह्यात मजबूत गट आहे, पण निवडणूक निकाल लागल्यानंतर सत्तावीस नगरसेवक एकत्र येण्याऐवजी दोन गटात विभागले गेले होते. एका बाजूला वडेट्टीवार समर्थक तर दुसऱ्या बाजूला धानोरकर समर्थक. ही फूट फक्त पदांवरून नव्हती, तर ती होती जिल्ह्यातील वर्चस्वाची लढाई. प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांच्यातील वादाची अनेक राजकीय आणि वैयक्तिक कारणं होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी विजय वडेट्टीवार आपली मुलगी शिवानी वडेट्टीवार यांच्यासाठी लोकसभेचं तिकीट मिळवण्याचा प्रयत्न करत होते, तर प्रतिभा धानोरकर यांनी आपल्या पतीचा वारसा पुढे नेण्यासाठी या जागेवर दावा केला होता. पक्षश्रेष्ठींनी प्रतिभा धानोरकर यांना पसंती दिल्याने दोन्ही नेत्यांतील कटुता वाढली होती. महापालिका निवडणुकीनंतर देखील काँग्रेसचे सत्तावीस नगरसेवक दोन गटात विभागले गेले, कारण वडेट्टीवार यांनी वसंता देशमुख यांचं नाव गटनेतेपदासाठी सुचवलं, तर धानोरकर यांचा त्यांना विरोध होता आणि त्यांनी सुरेंद्र अडबाले यांच्यासाठी आग्रह धरला. शिवाय मित्रपक्षांना विशेषतः शिवसेना उबाठाला महापौरपद देण्यावरूनही दोघांमध्ये मतभेद झाले. वडेट्टीवार मित्रपक्षाला पद देऊन सत्ता स्थापन करण्यास अनुकूल होते, मात्र धानोरकर गट पूर्ण पाच वर्षांसाठी हे पद स्वतःकडेच ठेवण्यावर ठाम होता. लोकसभा उमेदवारीपासून सुरू झालेली दरी महानगरपालिकेपर्यंत पोहोचली आणि जेव्हा पक्षांतर्गत समन्वय तुटतो तेव्हा बाहेरच्यांना संधी मिळते आणि इथेही तेच घडलं. निकाल लागल्यानंतर पहिल्या काही दिवसात काँग्रेसकडून स्पष्ट भूमिका आली नाही. चर्चा सुरू होत्या पण स्पष्ट करार होत नव्हता. शिवसेना उबाठा गटाने महापौर पदाची मागणी केली, काँग्रेसमध्ये मात्र एकमत नव्हतं. पूर्ण पाच वर्ष स्वतःकडे ठेवायचं का की रोटेशनल फॉर्म्युला स्वीकारायचा, निर्णय लांबला. तेवढ्यातच भाजपने अंतर्गत मतभेद असतानाही सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांनी वेळेवर एकत्र येत शिवसेना, उबाठा आणि अपक्षांशी यशस्वी वाटाघाटी केल्या. मुनगंटीवार यांनी असाही गौप्यस्फोट केला की सत्ता स्थापनेसाठीची पहिली बैठक काँग्रेसचे माजी नेते राहुल पुगलिया यांच्या निवासस्थानी झाली होती. सुधीर मुनगंटीवार यांनी रोटेशनल फॉर्म्युला सुचवला. महापौरपद भाजप आणि ठाकरे गट प्रत्येकी सव्वा सव्वा वर्ष भूषवणार होते. पहिली टर्म भाजप तर दुसरी ठाकरे गटाकडे असणार होती. तर उपमहापौर पद ठाकरे गटाचे प्रशांत दानव यांच्याकडे सोपवले गेले. या युतीमुळे काँग्रेसमधील विजय वडेट्टीवार आणि खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यातील गटबाजी चव्हाट्यावर आली. काँग्रेसचे नगरसेवक दोन गटात विभागले गेल्यामुळे आणि त्यांच्यात समन्वय नसल्यामुळे सर्वात मोठा पक्ष असूनही त्यांना सत्ता गमवावी लागली. निर्णय उशिरा घेतल्यामुळे सत्ता गेली असा आरोप आता केला जाऊ लागलाय. नेतृत्वाने वेळेत हस्तक्षेप केला असता तर निकाल वेगळा असता असं म्हटलं जातं. नगरसेवकांची पळवापळवी सुरू झाली होती. नगरसेवकांना सुरक्षित ठेवण्यासाठी रिसॉर्टमध्ये हलवण्यात आलं. समृद्धी महामार्गावर नगरसेवकांच्या अपहरणाचे आणि धमकावण्याचे नाट्य घडलं. राजकीय संघर्ष थेट रस्त्यावर आला. जनतेसमोर संदेश गेला की पक्ष एकसंघ नाही. मतदानाच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे दोन नगरसेवक गैरहजर राहिले. एमआयएमच्या नगरसेवकाने सांगितले की काँग्रेसने त्यांच्याशी संपर्क साधला नाही किंवा सन्मानाची वागणूक दिली नाही. या अनुपस्थितीमुळे बहुमताचा आकडा खाली आला. मतमोजणी पूर्ण झाली आणि निकाल जाहीर झाला. फरक होता फक्त एका मताचा. आणि शेवटी भाजपच्या संगीता खांडेकर अवघ्या एका मताने विजयी ठरल्या आणि सत्तावीस जागा जिंकूनही काँग्रेसची एका मताने सत्ता गेली. भाजपकडून असा दावा करण्यात आला की काँग्रेसकडे संख्या होती पण नेतृत्व नव्हतं. स्थिर पर्याय म्हणून आम्हाला पाठिंबा मिळाला असंही भाजपने सांगितलं. या सगळ्या घडामोडींमध्ये आरोपांचाही स्फोट झाला. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी दावा केला की प्रत्येक नगरसेवकाला कोटी रुपयांची ऑफर देण्यात आली होती. मात्र या आरोपांना अधिकृत पुरावे समोर आले नाहीत. सत्य काहीही असो, राजकारणात आरोपांची सावली प्रतिमेवर परिणाम करते. संख्या मोठी असली तरी एकजूट नसली तर सत्ता जाते हा संदेश इथे पाहायला मिळाला. खरं तर हे प्रकरण थेट दिल्लीपर्यंतही गेलं होतं. वडेट्टीवार आणि धानोरकर या दोघांना समोर बसवून वाद सोडवण्यात आला होता आणि चंद्रपुरात परतल्यानंतर सत्ता स्थापन होणं अपेक्षित होतं. पण दोन्हीही नेत्यांचा इगो पक्षापेक्षाही मोठा होता. इकडे काँग्रेसची चर्चा होत राहिली आणि भाजपने सत्तेचं समीकरण जुळवलं. काँग्रेस हायकमांडने या प्रकरणाची आता चौकशी सुरू केली आहे आणि चौकशीनंतर वडेट्टीवारांसह धानोरकरांवरही कारवाई होऊ शकते. वडेट्टीवार हे काँग्रेसचे राज्यातले वरिष्ठ नेते आहेत आणि त्यांना शिवसेनेतून आलेल्या धानोरकरांकडून जे आव्हान मिळतंय ते पाहून काँग्रेसचे जुने कार्यकर्तेही नाराज आहेत. तर धानोरकरांनी पतीच्या निधनानंतरही मिळालेली खासदारकी स्वतःच्या संघटनासाठी ब्रह्मास्त्र म्हणून बाहेर काढली आहे. चंद्रपूरच्या गोंधळावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच व्हिडिओसाठी स्टोरी डॉट कॉम ला सबस्क्राईब करा.